हातरूण ते बोरगाव वैराळे रस्त्याची दयनीय अवस्था, प्रशासनाचे दुर्लक्ष. बाळापूर हातरूण ते बोरगाव वैराळे हा पाच किलोमीटरचा रस्ता अक्षरशः चाळणीसारखा झाला आहे. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे, तर पादचाऱ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. या रस्त्याने अनेक विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिक दररोज ये जा करतात. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा मार्ग अपघातासाठी धोकादायक बनला आहे. ओव्हरलोड वाहतुकीमुळे रस्त्याची दुर्दशा स्पष्टपणे दिसून येत आहे. सोनाळा येथून वीटभट्टीसाठी उत्खनन केलेली माती घेऊन ओव्हरलोड ट्रक भरधाव वेगाने धावत असतात. या ट्रकांमुळे रस्त्याची अधिकच वाताहत झाली आहे. शासनाच्या नियमांना जुगारून माती झाकण्यासाठी ताडपत्रीचा वापर केला जात नसल्याने प्रवाशांना मोठ्या प्रमाणात ता त्रास सहन करावा लागत आहे. बोरगाव वैराळे ते हातरूण या रस्त्यावर चार शाळा आणि महाविद्यालये आहेत. त्यामुळे अनेक विद्यार्थी या मार्गाने दररोज प्रवास करतात. खराब रस्ता आणि वेगाने धावणारे ओव्हरलोड ट्रक यामुळे मोठ्या अपघाताची शक्यता आहे. ग्रामीण भाग असल्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत प्रशासन आणि लोकप्रतिनिधी उदासीन आहेत. वारंवार मागणी करूनही कोणतीही कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष घालून हा रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा नागरिकांना आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल. India News R सेवनसाठी काझी मेहंदी हसन.